संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी निमित्त मैत्री बोध परिवार चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांच्या वतीनं मोफत वैद्यकीय शिबिर. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी निमित्त लोणंद इथं मैत्री बोध परिवार चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत पालखीमधील सर्व वारकरी बंधू आणि भगिनी यांच्या सेवेत मोफत ताप, खोकला, डोकेदुखी, सर्दी, ड्रेसिंग या आजारावर मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिली होती. या सेवेचा पालखीमधील 1000 वारकरी बंधू भगिनींनी लाभ घेतला. तसेच सर्वांना मोफत औषधाचं वाटप केले होते. अतिशय सुंदर रीतीने व शिस्तबद्ध पद्धतीने याचा लाभ हजारो वारकरी बंधू भगिनींनी घेतला. या कार्यक्रमासाठी मैत्री बोध परिवारातील डॉक्टर अश्विनी इंदुलकर पुणे, सचिन शिरोळे जी सेवक पुणे, अजगर इनामदार लोणंद, रशीद इनामदार नगरसेविका लोणंद नगरपंचायत, शब्बीरभाई इनामदार लोणंद, विक्रांत निगडेसर MSCB, Manoj Dhamal Lonand, Narsing Shelke Lonand, Vaishnav Dhamal college अध्यक्ष अखिल भारतीय विद्यार्थी परिषद लोणंद यांनी अतिशय सुंदररित्या परिश्रम घेऊन कार्यक्रमाचं नियोजन केले होते. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.